सदलगा येथे पोषण आहार मार्गदर्शन कार्यक्रम. सदलगा येथे महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय पोषण मासिक अभियान शिशु अभिवृद्धी योजना अधिकारी निपाणी व अंगणवाडी सेविका यांच्या वतीनं येथील कालिका देवी मंदिराच्या सभागृहात आयोजित पोषण आहार कार्यक्रम व मार्गदर्शन, सामुदायिक डोहाळे जेवण व बालविवाह निषेध कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेविका शकुंतला कुंभार या होत्या. यावेळी बोलताना शकुंतला कुंभार म्हणाले की, पोषण आहार व कुपोषण यामधील फरकाचे विश्लेषण करीत लहान मुलांची काळजी घ्यावी व सरकारच्या योजनेचा उपयोग करून घ्यावा, असं त्या म्हणाल्या. शिशु अभिवृद्धी पर्यवेक्षिका पुष्पलता देवमाने गर्भवती महिलांनी घ्यावयाची काळजी व पोषण आहाराबद्दल पुरेपूर अशी माहिती बोलताना दिली. यावेळी अंगणवाडी सेविकांकडून विविध पोषण आहार पदार्थांची या ठिकाणी मांडणी करण्यात आली होती. यावेळी गरोदर महिलांचा डोहाळे जेवणाची व्यवस्था केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा खोत यांनी केलं. या कार्यक्रमास नगरसेविका शकुंतला कुंभार व अंगणवाडी सुपरवायझर पुष्पलता देवमाने, सेविका गीता निंबाळकर, संगीता पाटील, विजया नवले, शशिकला अनुरे, निर्मला परगौंडर, सुरेखा खोत, रेखा खोत, वैशाली दीक्षित, सुनीता सुतार, अलका पाटील, सुरेखा सुतार, शिल्पा मल्ल्यान्वर यांच्यासह गरोदर महिला व अंगणवाडी सेविका महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार अंगणवाडी सेविका विजया नवले यांनी मानलं. उपस्थितांना अल्पोहार देण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.